नमस्कार मित्रांनो, स्वतःचं घर असावं हे प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात मोठं स्वप्न असतं. भाड्याच्या घरातून बाहेर पडून स्वतःच्या घरात राहण्याची इच्छा जवळपास प्रत्येक कुटुंबाची असते. पण घराच्या वाढत्या किमती पाहता कोणाची धाडस होत नाहीये एक रकमी पैसे देऊन घर खरेदी करणे आजच्या काळात बहुतेक लोकांसाठी शक्य नसते. पण अशा वेळी तुम्हाला एक संधी असते, ती म्हणजे होम लोन. हा एकमेव मार्ग ठरतो आणि भारतातील सर्वात विश्वासपूर्ण जी बँक आहे ती म्हणजे SBI bank तुम्हाला होम लोन देते. SBI home loan योजना घर खरेदीसाठी, घर बांधकामासाठी किंवा प्लॉट खरेदीसाठी मोठी आर्थिक मदत देऊ शकते. मात्र होम लोन घेताना फक्त लोन मिळणे महत्वाचे नसते, तर योग्य रक्कम, योग्य EMI, योग्य कालावधी आणि योग्य सबसिडी याची लाभ जर आपल्याला मिळालं तर नक्की आपल्याला फायदा होतो. हे सगळं समजून घेणं खूप महत्वाचं असतं, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण पुढे आपण पाहणार आहोत तुम्हाला किती लोन मिळू शकते, याचबरोबर तुमचा EMI किती येईल आणि सबसिडी आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल. सर्वात आधी आपण समजून घेऊया SBI home loan म्हणजे नेमकं काय आहे. आता भरपूर असे लाभार्थ्यांना ते माहिती नसतं. SBI home loan म्हणजे बँक तुमच्या उत्पन्नाच्या आधारावर घर खरेदीसाठी आवश्यक असलेली मोठी रक्कम देते आणि तुम्ही ती रक्कम दर महिन्याला EMI द्वारे म्हणजेच हप्त्याद्वारे हळूहळू तुम्ही परत करू शकता. हे EMI साधारण 15 वर्षासाठी असते, 20 वर्षासाठी असते, 25 वर्षासाठी असते, 30 वर्षापर्यंत तुम्हाला हे भरता येतं. म्हणजे एक रकमी घर घेणे शक्य नसेल तर हप्त्यामध्ये घर घेणे शक्य होते. आता महत्वाचा प्रश्न असा येतो, कोण होम लोन घेऊ शकतो? होम लोनसाठी फक्त सरकारी नोकरदारच असेलच असा नाही आहे. पात्र असतात असा गैरसमज भरपूर अशा लोकांना आहे. प्रत्यक्षात सॅलरी असलेले, खाजगी नोकर करणारे, स्वरोजगार करणारे, व्यवसाय करणारे हे सर्वजण होम लोनसाठी सहज अर्ज करू शकतात आणि त्याचा लाभ सुद्धा आपल्याला घेता येतं. पण येथे एक महत्वाचा घटक आहे, तो म्हणजे तुमची परतफेड क्षमता कशी आहे. म्हणजेच बँक पाहते तुमच्या मासिक उत्पन्नातून EMI भरणे शक्य आहे का, म्हणजे हप्ता तुम्ही वेळेवरती भरू शकतो का. उदाहरण आपण एक पाहूया. समजा तुमचे मासिक उत्पन्न म्हणजे तुमचे मासिक पगार 30,000 रुपये आहे, तर बँक साधारण तुमच्या उत्पन्नाच्या 40 ते 50% EMI म्हणून विचार करते, म्हणजे हप्ता म्हणून विचार करते. आता तुमचा EMI 12 ते 15 हजाराच्या आसपास असू शकतो. यावरून तुम्हाला साधारणपणे 15 ते 20 लाख रुपयापर्यंत होम लोन सहज मिळू शकते, जर 30,000 पगार असेल तर. पण येथे अजून एक महत्वाचा घटक आहे, तो म्हणजे सिबिल स्कोअर. जर तुमचा सिबिल स्कोअर 750 पेक्षा जास्त असेल तर बँकेचा विश्वास वाढतो आणि तुम्हाला जास्त लोन सुद्धा मिळू शकते, कमी व्याजदर मिळू शकते आणि जलद मंजुरी सुद्धा मिळू शकते.
आता मिळवण्याची शक्यता वाढते, म्हणून होम लोन घेण्याआधी सिबिल स्कोअर चांगला ठेवणे गरजेचं आहे, खूप महत्वाचं आहे. सिबिल स्कोअर खूप मॅटर करतं. पुढे आपण पाहणार आहोत EMI कसा ठरवतो आणि तुमचा EMI कमी कसा ठेवता येतो. म्हणून व्हिडिओ पुढे नक्की शेवटपर्यंत पहा, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होईल. आता आपण पार्ट 2 समजून घेऊया. आता सर्वात महत्वाचा भाग म्हणजे हे समजून घेणं गरजेचं आहे की तो EMI म्हणजे नेमकं काय आहे. कारण होम लोन घेताना लोक सर्वात जास्त विचार करतात, मला किती EMI भरावा लागेल. आता EMI म्हणजे दर महिन्याला भरावायची निश्चित रक्कम आहे, म्हणजे हप्त्यामध्ये तुम्हाला परतफेड ती करायची असते, जी तुमच्या लोन रक्कम, व्याजदर आणि कालावधी या तीन गोष्टीवर अवलंबून असते. आता उदाहरण आपण घेऊया. समजा तुम्ही 20 लाख रुपये होम लोन घेतला आणि कालावधी निवडला 20 वर्षासाठी, तर EMI साधारणपणे तुम्हाला किती येतो? 16 ते 18 हजाराच्या आसपास तुम्हाला EMI या ठिकाणी पडू शकतो. पण आता एक महत्वाचा निर्णय असा असायला पाहिजे असतो, तो म्हणजे लॉंग टर्म की शॉर्ट टर्म, असे दोन यामध्ये ठरू शकतात. समजा तोच 20 लाखाचा लोन तुम्ही 25 वर्षासाठी घेतला तर EMI कमी होऊन 14 ते 16 हजाराच्या आसपास येऊ शकतो, म्हणजे दर महिन्याला कमी भार. पण येथे एक महत्वाची गोष्ट आहे, कालावधी वाढला तर EMI कमी होतो, पण एकूण व्याज वाढते. म्हणजे तुम्ही EMI भरत असताना तर बँकेला जास्त व्याज भरत आहात असं या ठिकाणी उल्लेख होतो. आता दुसरे उदाहरण पाहूया. जर 20 लाखाचा लोन 15 वर्षासाठी जर तुम्ही घेतला, उदाहरण समजून घेत चला, तर EMI वाढू शकते, 19 ते 21 हजारापर्यंत जाऊ शकते. म्हणजे दर महिन्याचा भार वाढतो, म्हणून एकूण व्याज कमी भरावे लागते. यातून काय समजते हे लक्षात ठेवा, long term is equal to कमी EMI plus जास्त व्याज. आता short term is equal to जास्त EMI plus व्याज कमी. म्हणून होम लोन घेताना EMI तुमच्या उत्पन्नानुसार निवडणे महत्वाचे असते. आता आपण समजून घेऊया अजून एक उदाहरण, तो म्हणजे समजा तुमचे मासिक उत्पन्न 40,000 रुपये आहे, तर बँक साधारणपणे इथं 15 ते 20 हजार EMI मान्य करू शकते. या आधारावर तुम्हाला 25 ते 30 लाखापर्यंत होम लोन सहज मिळू शकते. पण जर तुमचा EMI 25 हजारावर गेला तर बँक लोन कमी करू शकते. म्हणजे तुमचा EMI जितका मॅनेजेबल असेल तितका लोन मंजुरी चान्स जास्त वाढते. म्हणून होम लोन घेताना फक्त जास्त रक्कम घेण्याचा विचार करू नका, तर तुम्ही आरामात भरू शकाल असा EMI निवडा. आता पुढचा महत्वाचा भाग असा, जर तुम्हाला EMI कमी करायचे असेल तर सबसिडी कशी मदत करू शकते हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि सबसिडी आपल्याला घेता येईल का? EMI PMAY अंतर्गत तुम्हाला किती फायदा होऊ शकतो सबसिडीचा, हा महत्वाचा मुद्दा आपण पुढे पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण हे सर्व पॉइंट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता पार्ट तिसरा बघा, सबसिडीच्या स्वरूपातील आहे. आता आपण पाहणार आहोत होम लोन मधील सर्वात महत्वाचा जो मोठा फायदा आहे तो म्हणजे सबसिडी. अनेक लोकांना वाटते होम लोन म्हणजे फक्त EMI भरणे, पण प्रत्यक्षात सरकारच्या PMAY योजनेमधून तुमचा लोनचा भार कमी होऊ शकतो. म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जो काही या ठिकाणी सबसिडी तुम्हाला मिळते, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना होम लोनवर व्याज जी काही सवलत त्या ठिकाणी दिली जाते. आता ही सवलत थेट तुमच्या लोन अमाऊंटमध्ये कमी होते, म्हणजे EMI कमी होण्यास मदत होते. आता EMI कमी झाला म्हणजे सबसिडी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळते. आता उदाहरण पाहूया. समजा तुम्ही 25 लाखाचा होम लोन घेतलाय आणि तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पात्र आहात, तर साधारणपणे 2 लाख ते 2,67,000च्या आसपास तुम्हाला सबसिडी मिळू शकते. सबसिडी किती मिळते हे सुद्धा तुम्हाला समजून आलं. तुमच्या लोन प्रिन्सिपल मधून कमी होते, जे काही तुमची या ठिकाणी मुद्दल आहे त्यामधून ती कमी होते, म्हणजे तुमचे लोन 25 लाखाऐवजी 22 ते 23 लाखाच्या आसपास या ठिकाणी राहते. याचा थेट परिणाम EMI वर होतो हे समजून घ्या. समजा सबसिडी नसली असती तर तुमचा EMI 20,000 रुपयाचा भरावा लागला असता, पण सबसिडी मिळाल्यानंतर तोच EMI 17 ते 18 हजाराच्या आसपास तुम्हाला भरावा लागतो. म्हणजे दर महिन्याला 2 ते 3 हजार रुपयांची बचत तुमची या ठिकाणी होते आणि पूर्ण कालावधी लाखो रुपयांची बचत. म्हणून प्रधानमंत्री आवास योजना पात्रता तपासणे खूप महत्वाचे आहे. आता पुढच्या महत्वाचा प्रश्न असा, EMI भरताना स्मार्ट स्ट्रॅटेजी का असावी? अनेक लोक फक्त मंथली EMI भरत राहतात, पण योग्य नियोजन केल्यास लोन लवकर संपवतो. आता तो लोन कसा पद्धतीने लवकर आपल्याला संपवायचा आहे, उदाहरण आपण पाहूया. समजा तुमचा EMI 18,000 रुपयांचा आहे आणि वर्षातून एकदा तुम्ही 50,000 रुपये एक्स्ट्रा भरले तर तुमचे EMI त्या ठिकाणी कमी होईल आणि तुमचा लोन कालावधी 2 ते 3 वर्षांनी कमी होऊ शकतो. म्हणजे तुम्ही लाखो रुपयांचे व्याज सुद्धा या ठिकाणी वाचू शकतो. यालाच म्हणतात परमनंट जे काही स्ट्रॅटजी आहे आणि त्यामुळे तुम्हाला चांगला फायदा होतो. आता लहान एक्स्ट्रा पेमेंट जी आहे मोठी बचत या ठिकाणी देऊ शकते. आता फायनल डिसिजन आहे, होम लोन घेताना हे तीन नियम लक्षात घेणं गरजेचं आहे. आता तुमच्या उत्पन्नावर नुसार ठरू शकतो सबसिडी, पात्रता आणि शक्य असल्यास दरवर्षी एक्स्ट्रा पेमेंट. यामुळे घर घेणे आर्थिकदृष्ट्या सोपे होते आणि लोनचा भार कमी होतो. जर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये SBI business loan किंवा SBI education loan याचा सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
आता आपण पार्ट जो चौथा आहे तो व्यवस्थित या ठिकाणी समजून घेणार आहोत. हा महत्वपूर्ण पार्ट आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण एकूण 5 या ठिकाणी जे काही पार्ट आहे ते घेतलेले आहेत. आता चौथा पार्ट समजून घ्या. आता आपण पाहणार आहोत होम लोन मंजूर होण्यासाठी नेमकी सर्वात महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे डॉक्युमेंट. आता अनेक वेळा या ठिकाणी उत्पन्न चांगला असते, ध्यानात ठेवा, उत्पन्न चांगला असते, सिबिल चांगला असतो, तरी सुद्धा लोन रिजेक्ट होतो. याचे नेमके कारण काय आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे ना. डॉक्युमेंट प्लॅनिंग असेल चुकीची असते. आता डॉक्युमेंट प्लॅनिंग चुकीची असते तर होम लोन या ठिकाणी रिजेक्ट होतो. आता होम लोनसाठी साधारणपणे ओळखपत्रामध्ये पुरावा जो आहे, उत्पन्नाचा पुरावा, बँक स्टेटमेंट, प्रॉपर्टी कागदपत्रे लागतात. सॅलरी असलेल्या व्यक्तीसाठी सॅलरी स्लिप लागतो, फॉर्म नंबर 16 लागतो आणि बँक स्टेटमेंट खूप महत्वाचे असतात. तर व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीसाठी ITR business proof लागतो, GST किंवा अकाउंट स्टेटमेंट लागते. याचबरोबर महत्वाचे ठरतात आता जो काही मुद्दा आहे तो म्हणजे बँक स्टेटमेंट. जर तुमच्या खात्यात, आता बघा, जर तुमच्या खात्यात वारंवार कॅश डिपॉझिट, बाउन्स ट्रान्झॅक्शन्स किंवा निगेटिव्ह बॅलन्स दिसत असेल तर लोन अप्रूव्हल होणे कठीण या ठिकाणी होऊ शकते. आणि म्हणूनच लोन अप्लाय करण्याआधी हे व्यवस्थित अगोदर लक्षात ठेवा. 3 ते 6 महिने बँक अकाउंट व्यवस्थित ठेवा. आता प्रॉपर्टी डॉक्युमेंट बद्दल आता हे समजून घ्या. प्रॉपर्टी क्लिअर टायटल असणे गरजेचं आहे. खूप महत्वाचा असते ते म्हणजे प्रॉपर्टीवर कोणताही वाद किंवा जुना कर्जाचा भार या ठिकाणी असू नये तर लोन रिजेक्ट होऊ शकतो. आता लोन रजिस्ट्रेशन कसा होऊ शकतो बघा, म्हणून प्रॉपर्टी व्हेरीफाय करणे आवश्यक आहे. आता कॉमन मिस्टेक म्हणजे असे, पहिली चूक एकाच वेळी अनेक बँकेमध्ये अर्ज करणे. आता या ठिकाणी भरपूर असे लोक चुकी करतात, सिबिल स्कोर कमी होऊ शकतो जर अनेक ठिकाणी जर तुम्ही या ठिकाणी अप्लाय केला असेल तर. आता दुसरी चूक म्हणजे एक्झिस्टिंग लोन लपवणे. आता बँक सर्व माहिती तपासते आणि माहिती चुकीची असल्यास लोन रिजेक्ट या ठिकाणी हमखास करून टाकते. आता तिसरी चूक बघा, अचानक मोठे ट्रान्झॅक्शन दाखवणे, लोन अप्लाय करण्याआधी बँक अकाउंट स्टेबल ठेवणे. आता चुकीची जी चौथी चूक आहे ती आहे क्रेडिट कार्ड पेमेंट उशिरा भरणे. आता याचा थेट परिणाम जो आहे सिबिल स्कोरवर या ठिकाणी हमखास होतो आणि लोन मंजुरीवर परिणाम 100% होऊ शकतो. म्हणून लोन अप्लाय करण्याआधी हे पॉइंट व्यवस्थित समजून घ्या. हे 4 मिस्टेक जे आहे टाळणे खूप महत्वाचे आहेत. पुढे आपण पाहणार आहोत लोन घेण्याचा योग्य निर्णय किंवा घ्यायचा योग्य निर्णय कसा असावा किंवा कसा घ्यावा आणि EMI जे काही जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला कमी घेता येईल. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता शेवटचा जो पाचवा पार्ट आहे तो अतिशय महत्वाचा आहे. याच पार्टमध्ये सर्व काही दिलेलं आहे. आता सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे होम लोन घ्यावा का आणि घ्यायचा असेल तर योग्य निर्णय कसा घ्यावा. अनेक लोक भावनेत ऐकून मोठा लोन घेतात पण नंतर EMI चा ताण वाढतो, हे लक्षात असू द्या बरं काय.
Home Loan घेताना हा रूल लक्षात ठेवा. तुमचा EMI तुमच्या उत्पन्नाच्या 40% ते 50%च्या आसपास नसावा की जास्त नसावा. उदाहरण पाहूया. समजा तुमचे मासिक उत्पन्न 50,000 रुपये आहे, तर तुमचा EMI 20,000च्या आसपास सुरक्षित राहू शकतो. पण जर तुम्ही 30,000चा EMI घेतला तर भविष्यात आर्थिक ताण सुद्धा वाढू शकतो ना. म्हणून जास्त लोन घेणे नेहमीच फायदेशीर नसते. आता दुसरा महत्वाचा निर्णय म्हणजे तो आहे फ्लोटिंग इंटरेस्ट रेट. आता फिक्स फ्लोटिंग इंटरेस्ट जे आहे सुरुवातीला कमी असतो, पण भविष्यात वाढू शकतो. आता फिक्स इंटरेस्ट जे आहे स्थिर राहतो, पण सुरुवातीला थोडासा जास्त असतो. जर तुम्हाला स्टेबल हवी असेल, आता बघा, स्टेबल हवी असेल तर फिक्स योग्य. जर रिस्क घ्यायचा असेल तर तो फ्लोटिंग योग्य. आता एक स्मार्ट टिप्स तुम्हाला सांगतो. लोन घेतल्यानंतर दरवर्षी थोडी एक्स्ट्रा पेमेंट या ठिकाणी करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही दरवर्षी EMI extra भरला, आता लोन कालावधी 2 ते 3 वर्षांनी कमी होऊ शकतो आणि लाखो रुपयांचा व्याज सुद्धा या ठिकाणी वाचू शकतो. यालाच म्हणतात स्मार्ट बॉरोइंग आणि स्मार्ट रिपेमेंट. आता होम लोन म्हणजे फक्त घर नाही, तर दीर्घकालीन आर्थिक जबाबदारी आहे. योग्य नियोजन केल्यास हे ओझे नसून एक मजबूत गुंतवणूक ठरू शकते. आता जर तुम्हाला SBI business loan, SBI education loan किंवा लोन अप्रुव्हल सिक्रेट टिप्स याबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर विविध योजनेबद्दल, विविध फायनान्सबद्दल पुढील व्हिडिओमध्ये व्यवस्थित माहिती, लोन रिजेक्ट होण्याची खरी कारणे जी बहुतेक लोकांना माहिती नसतात, त्याबद्दलची व्यवस्थित माहिती आपल्या चॅनलवरती वेळोवेळी येत असते. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.